महापालिकेच्या महापौरपदी भाजपच्या नितीन काळजे यांची बिनविरोध निवड झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्याम लांडे यांनी माघार घेतल्यामुळे पीठासीन अधिकारी दौलत देसाई यांनी काळजे यांच्या बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा केली. काळजे हे पिंपरी महापालिकेच्या इतिहासातील भाजपचे पहिले महापौर ठरले आहेत. नितीन काळजे हे महापालिकेचे चोवीसवे महापौर ठरले. नव्याने समाविष्ट केलेल्या गावांनाही त्यांच्या रूपाने प्रथमच महापौरपद मिळाले आहे. सकाळी भाजपच्या सर्व नगरसेवकांनी पिंपरी चिंचवडचे दैवत मानल्या जाणाऱ्या संत मोरया गोसावी यांचे दर्शन घेतले. यावेळी सर्वांनी केशरी फेटे घालून महिला नगरसेवकांनाही हिरव्या रंगाच्या साड्या व फेटे घालून महापालिकेत प्रवेश केला. यावेळी आमदार महेश लांडगे, महापौर नितीन काळजे, नगरसेवक मानदेव ढाके, राहुल जाधव यांनी बैलगाडीमध्ये बसून महापालिकेत प्रवेश केला.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पालक Pune जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीशजी बापट, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी दानवे साहेब आणि शहराचे अध्यक्ष माननीय लक्ष्मणभाऊ जगताप, तसेच शहराचे गटनेते एकनाथजी पवार, तसेच आमचे नेते आजमभाईजी पानसरे आणि आमचे जीवाभावाचे आणि प्रेम करणारे आमचे आमदार महेशदादा लांडगे यांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे प्रथमतः पिंपरी चिंचवड शहराचं प्रथम नागरिक महापौरपद हे मला दिलं. त्या संधीचं मी आपल्या शहरासाठी चांगलं विकास करणार आणि त्याबरोबरच समाविष्ट जी गावं असतील त्या गावांमधील जास्त करून जो विकास रखडलेला आहे तो पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीन.
सर्वच नगरसेवक तुम्हाला या ठिकाणी अ, त्यांच्यासोबतच काम करायचं आहे.
नाराजी वगैरे आमच्या पक्षामध्ये काही नव्हती. आमची सर्व एकमतानुसार आमच्या दोघांची निवड झालेली आहे.
कशा पद्धतीने तुम्ही महा निव अ, जे आता सर्वसाधारण सभेत तुम्ही कार्य करणार असाल त्यावेळेला कशी सांगड जुळवून घेणार, सगळ्यांसोबत तुम्हाला काम करायचं आहे?
नाही, आता निवडणुकीच्या संदर्भ सं निवडणुकीच्या वेळी जे आरोप प्रत्यारोप होतात त्यावेळेस तर होतातच, पण नंतर आता जे सभा सभा सभासदांना सर्व एकत्र घेऊन महासभेमध्ये सर्वांना एकत्र घेऊन आम्ही विरोधी पक्षनेते असतील, दुसरे शहराचे इतरही नेते असतील कोण, यांना स बरोबर घेऊन शहराचा जुना नवांचा मेळ घालून हा विकास करण्याचा प्रयत्न करणार मी.